आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा गणेशोत्सव आणि संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील नऊ सप्टेंबर रोजी भव्य, भव्य भजन आयोजन करण्यात आले आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह सांगोला या ठिकाणी भजन स्पर्धा होणार आहे सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक धारक महिला भजनी मंडळास आणि सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक धारक ग्रामीण महिला भजनी मंडळास प्रोत्साहन प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे भजन स्पर्धेसाठी सात सप्टेंबर पूर्वी नाव नोंदणी करणे आवश्यक आहे शिवसेनेच्या वतीने गणेशोत्सव आणि संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी नऊ सप्टेंबर रोजी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेत प्रथम बक्षीस एकवीस रुपये द्वितीय बक्षीस पंधरा रुपये तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये देण्यात येणार आहे सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास पंधराशे रुपयांचे प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक ग्रामीण महिला भजनी मंडळास दोन हजार पाचशे रुपयांचे प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे स्पर्धेचे नियम आणि अटी पुढील प्रणाली भजनी मंडळातील सदस्य संख्या सात ते अकरा पर्यंत असावी प्रत्येक भजनी मंडळास गायनासाठी पंधरा मिनिटे वेळ राहील भजनी मंडळातील सर्व सदस्यांना ड्रेस कोड आवश्यक प्रत्येक मंडळाने आपापले साहित्य वाद्य वादक साथीदार स्वतः जबाबदारीने आणावे भजनी मंडळास फक्त गणपती किंवा गजानन महाराजांचा कोणताही एका अभंग गायनास परवानगी असेल पण राहिलेले एक अभंग आणि एक गवळण गात्यामधील गायन करणे बंधनकारक राहील प्रत्येक भजनी मंडळातील वेगवेगळ्या महिला सदस्यांनी गायन करणे बंधनकारक राहील भजन स्पर्धेसाठी नाव नोंदणी सात सप्टेंबर पूर्वी करणे आवश्यक आहे नाव नोंदणी करताना आपल्या मंडळातील प्रत्येक सदस्याचे नाव आणि व्हॉट्सॲप मोबाईल नंबर तसेच आधार कार्ड झेरॉक्स देणे आवश्यक आहे प्रत्येक सदस्यास एकाच वेळी आणि एकाच मंडळात सहभाग नोंदवणे गरजेचे आहे जर एकच सदस्य दोन मंडळात आढळून आला तर त्या दोनही मंडळांना बाद ठरवले जाईल आणि स्पर्धेतून बाहेर काढले जाईल नऊ सप्टेंबर रोजी भव्य महिला भजन स्पर्धे दिवशी सर्व महिला भजनी मंडळांनी सकाळी नऊ वाजता स्पर्धेच्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहणे आवश्यक आहे या भजन स्पर्धेसाठी प्रत्येक भजनी मंडळास नाव नोंदणी नंतर टोकन नंबर दिला जाईल याच टोकन नंबरप्रमाणे स्पर्धा सुरू होईल जर एखादे महिला भजनी मंडळ त्यांच्या दिलेल्या टोकन नंबरनुसार न हजर राहिल्यास पुढील मंडळ सादरीकरणाची अनुमती दिली जाईल जे भजनी मंडळ वेळेत हजर राहणार नाही त्यांना सर्वात शेवटी नंबर दिला जाईल नाव नोंदणीसाठी संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न सत्तर त्र्याण्णव आणि दुसरा क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी केले आहे